रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. इतिहासातील काही तारखा या अजरामर होतात. अशीच एक तारीख म्हणजे सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते अयोध्येतील मंदिरात रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. अयोध्या धाम आणि रामलल्लांची मूर्ती दर्शन हे केवळ देवदर्शन नाहीये, तर राष्ट्रीय आकांक्षेच्या परिपूर्णतेचा एक परमोच्च बिंदू आहे. अयोध्येतील राम मंदिर हे फक्त मंदिर नसून अढळ भक्ती आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. 500 वर्षांच्या संघर्षानंतर रामलल्ला अयोध्येत पुन्हा विराजमान झाले. संपूर्ण देशवासियांसाठी हा क्षण आनंदाचा आणि अभिमानाचा होता. या काळात अगणित रामभक्तांचं रक्त सांडलं, मात्र रामाच्या जन्मस्थानावरच मंदिर बांधायचं हा निर्धार कधी संपला नाही. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हा संकल्प वारसा हस्तांतरित होत गेला आणि अखेर 22 जानेवारी 2024 या शुभ दिवशी रामलल्ला पुन्हा एकदा अयोध्येत विराजमान झाले. 25 सप्टेंबर 1990 रोजी सोमनाथ इथे लालकृष्ण अडवाणी यांनी ऐतिहासिक घोषणा केली. अयोध्येतील राम जन्मभूमी आम्ही अतिक्रमण मुक्त करणार, मंदिर वही बनाएंगे.
क्योंकि ये जो रथ है, लोक रथ है, जनता का रथ है, जो सोमनाथ से चला है और जिसने मन में संकल्प किया हुआ है कि 30 अक्टूबर को वहां पर पहुंच करके कार सेवा करेंगे और मंदिर वहीं बनाएंगे.
आणि 25 नोव्हेंबर 2025 रोजी राम जन्मभूमी अतिक्रमण मुक्त करून राम जन्मभूमीवरच रामरायाचं भव्य मंदिर बांधून पूर्ण झालं. आज अयोध्या नगरी पुन्हा एकदा नवचैतन्याने आणि रामभक्तीच्या उत्साहाने भारून गेली. भव्य श्रीराम मंदिराच्या पूर्णत्वानिमित्त मंदिराच्या मुख्य शिखरावर केशरी ध्वज दिमाखात फडकला. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते मंदिराच्या मुख्य शिखरावर धर्मध्वजा फडकवण्यात आली आणि संपूर्ण राम मंदिराचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक पूजनीय डॉक्टर mohanbhagwat हेही उपस्थित होते. हे फक्त ध्वजारोहण नाहीये, तर शेकडो वर्षांपासून खंडित झालेलं कालचक्र आता पूर्ण झालं. 9 नोव्हेंबर 2019 रोजी राम मंदिराच्या निर्माणाला सुप्रीम कोर्टाकडून मंजुरी मिळाली. 5 फेब्रुवारी 2020 रोजी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची घोषणा करण्यात आली. 5 ऑगस्ट 2020 रोजी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. 20 ऑगस्ट 2020 रोजी प्रत्यक्ष मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली.
22 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. 5 जून 2025 रोजी राम मंदिराच्या दरबारात अन्य 7 देवी देवतांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि आज 25 नोव्हेंबर 2025 रोजी मंदिराच्या शिखरावर धर्मध्वज फडकवण्यात आला. प्रत्येक भारतीयासाठी अभिमान आणि डोळ्यात पाणी आणणारा असा हा सुवर्ण क्षण. राम मंदिरावर धर्मध्वज फडकवणं हे भव्यतेचं प्रतीक मानलं जातं. अयोध्या नगरीचा प्रत्येक कोपरा धर्मध्वजाच्या सोहळ्याचा साक्षीदार आहे. ज्योतिषी आणि पंडितांच्या मते धर्मध्वज फडकवण्याचा कार्यक्रम हा अभिजित मुहूर्तावर झाला. हा मुहूर्त 11:45 ते दुपारी 12:29 पर्यंत होता. श्रीरामांचा जन्म याच अभिजित मुहूर्तावर झाला, म्हणून धर्मध्वज फडकवण्यासाठी ही वेळ निवडली गेली. मंदिरावर ध्वज फडकवण्याची परंपरा हिंदू धर्मात अतिशय प्राचीन आणि महत्त्वाची आहे. गरुड पुराणानुसार मंदिरावर फडकवलेला ध्वज हा देवतेच्या उपस्थितीचं प्रतीक असतो आणि तो ज्या भागात फडकतो तो संपूर्ण परिसर पवित्र मानला जातो. राम मंदिरातील हा ध्वज अहमदाबाद मधल्या कारागिरांनी बनवलाय. हा ध्वज खास नायलॉन पॅराशूट फॅब्रिक पासून बनवण्यात आलाय. या ध्वजाला ऊन, वारा, पाऊस या कशापासूनही नुकसान होणार नाहीये. या ध्वजावर 3 चिन्ह आहेत: सूर्य, ओम आणि कोविदार वृक्ष. हा ध्वज सूर्यदेवाचं प्रतीक आहे. हा ध्वज उंच ठिकाणी असल्यामुळे अयोध्येत पोहोचल्यावर दूरवरूनच तो नजरेस पडतो. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यावेळी असं म्हणाले की अयोध्या मंदिरावर फडकणारा भगवा ध्वज धर्म, मर्यादा, सत्य, न्याय आणि राष्ट्रधर्माचं प्रतीक आहे.
प्रभु श्री राम का यह भव्य मंदिर 140 करोड़ भारतीयों की आस्था, सम्मान और आत्मगौरव का प्रतीक है। इस भव्य मंदिर के निर्माण में योगदान देने वाले उन सभी कर्मयोगियों का भी मैं हृदय से अभिनंदन करता हूं। आज का यह पावन दिन उन पूज्य संतों, योद्धाओं, श्री राम भक्तों की अखंड साधना, संघर्ष को समर्पित है, जिन्होंने इस पूरे आंदोलन और संघर्ष के लिए अपना जीवन समर्पित किया। विवाह पंचमी का यह दिव्य संजोग इस उत्सव को और भी पावन बना रहा है। ध्वजारोहण उस सत्य का उद्घोष है कि धर्म का प्रकाश अमर है और राम राज्य के मूल्य कालजयी हैं। आदरणीय प्रधानमंत्री जी, 2014 में जब आपने bharat का नेतृत्व संभाला था, उसी दिन कोटि कोटि भारतवासियों के मन में, उनके हृदय में यह संभावना, यह संकल्प और विश्वास का सूर्योदय हुआ। आज वही विश्वास, वही तपस्या, वही अनगिनत पीढ़ियों की प्रतीक्षा आपके कर कमलों के माध्यम से साकार रूप से पूरे भारतवासियों और सभी सनातन धर्मावलंबियों के समक्ष आज इस भव्य राम मंदिर के रूप में है। श्री राम मंदिर पर फहराता यह केसरिया ध्वज धर्म का प्रतीक है, मर्यादा का प्रतीक है, सत्य, न्याय और राष्ट्र धर्म का भी प्रतीक है।
राम मंदिराचा धर्मध्वज मंत्रघोषांच्या उच्चारात बटन दाबताच कळसाच्या दिशेने वर जाऊ लागला. हवेचा प्रचंड जोर असतानाही हा धर्मध्वज 191 फूट उंचावर असलेल्या राम मंदिराच्या कळसावर अचूकपणे जाऊन स्थिरावला. पंतप्रधान मोदी, उपस्थित जनसमुदाय आणि संपूर्ण देशवासीय डोळ्यांमध्ये हे दृश्य साठवत होते. धर्मध्वज मंदिराच्या कळसावर पोहोचला तेव्हा पंतप्रधान मोदींचे जोडलेले हात भावना वेगाने थरथरताना दिसले. हे मंदिर उभं राहण्यासाठी 500 वर्ष अखंड लढा द्यावा लागला. करोडो हिंदूंच्या समर्पणातून हा धर्मध्वज इथे फडकताना दिसतोय. तेच समर्पण, त्याग, संघर्ष त्या थरथरत्या हातातून दिसले. आत्मनिर्भर परिपूर्ण हिंदू मानस घडवण्याच्या 2014 पासून सुरू झालेल्या प्रवासातला ध्वजारोहण हा एक महत्वाचा टप्पा. भव्य श्रीराम मंदिरावर फडकणारी धर्मध्वजा देशाच्या भावविश्वाचं सशक्तीकरण करणारी आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावर सुद्धा विरोधकांनी टीका केली होती. आजच्या कार्यक्रमावर सुद्धा टीका केली जाईल. मूळ प्रश्नावरून लक्ष विचलित करण्याचा राजकीय कार्यक्रम असं सुद्धा त्याला म्हटलं जाईल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने ध्रुवीकरण असं सुद्धा म्हटलं जाईल. टीका, आक्षेप, विरोध याच्यात न अडकता आणि आजच्या कार्यक्रमाकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भाजप यांच्या चष्म्यातून न पाहता सर्वस्तरीय, सर्वजातीय हिंदू समाजाच्या भावनांचा विचार करून पाहणं हे राष्ट्रहिताचं ठरणार आहे. रामनाम म्हणजे नवचैतन्य, नवजीवन, नवसंजीवनी आणि नवभारताचा मार्ग. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात रामतत्वाची अभिव्यक्ती घडवून आणण्याचा कालखंड सुरू झालाय. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट्समधनं नक्की व्यक्त व्हा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.